नमस्कार मंडळी, मी कोकणकर अनिल आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो. आज कोकण कलामंच मुंबई यांचा घाटकोपरमध्ये हाऊसफुल शो आज आहे आणि आज आलोय मी आणि नमनाची पूर्वतयारी सध्या चालू आहे. सर्व गडबड आहे, जरा आवाज येईल की नाही माहीत नाही, पण नमन म्हटलं की थोडी गडबड असतेच आणि सर्व कलाकार आता नाश्ता करतायत. तर मित्रांनो, कोकण कलामंचचा मुंबई रंगमंचावरती पहिलाच प्रयोग हाऊसफुल झालेला आहे. तर रसिक प्रेक्षकांचे खूप खूप आभार. आणि मित्रांनो, आत्ता आपण कोकण कलामंचचे लेखक आहेत, त्यांना आपण विचारणार आहोत कसा प्रवास सुरू झाला आणि कोकण कलामंचचं एक नाव आता कोरलं जात आहे. तर मित्रांनो, व्हिडिओमध्ये राहा, स्किप करू नका, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. तर मित्रांनो, कोकण कलामंचचे लेखक विनयजी बने आपल्याबरोबर आहेत. तर दादा, काय सांगाल, कोकण कलामंचचा या नव्या हंगामातील पहिलाच कार्यक्रम हा हाऊसफुल झालेला आहे आणि या कार्यक्रमाबद्दल तुम्ही काय सांगाल आणि कशी सुरुवात केली कोकण कलामंच हे नाव आणि कोकण कलामंचमधील जे कलाकार आहेत ते एक कलाकार म्हटलं की थोडी जमवाजमव करावी लागते आणि त्यांना सांभाळूनही ठेवावं लागतं व्यवस्थित. आणि हे कार्यक्रम आज पहिलाच तुमचा हाऊसफुल झालेला आहे, तर त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आणि काय सांगाल दादा, तर पहिलाच कार्यक्रम घाटकोपरमध्ये लागला आहे.
नमस्कार. पहिल्यांदा सर्व यूट्यूब बांधव, मायबाप रसिक, तुमच्या सर्वांच्या आशीर्वादामुळे आमचा या वर्षीचा या सीझनचा पहिला कार्यक्रम झवेरीबेन पोपटलाल सभागृह घाटकोपर हाऊसफुल झाला आहे. हाऊसफुल म्हणजे अजूनसुद्धा लोकांचे फोन येत आहेत तिकीटसाठी, आमचं लिमिटच संपलं आहे. कार्यक्रमाची सुरुवात कोकण कलामंच हे नाव जर सांगायचं झालं तर 2024 साली आम्ही विलेपार्लेमध्ये कार्यक्रम बघायला गेलो होतो. आजपर्यंत बरेच नमन मंडळांना, नाच मंडळांना आम्ही गाणी देत होतो, लिखाण देत होतो, गणनाट्य दिली, वगनाट्य दिली, ड्रामे दिले. तर कुठेतरी एक खंत होती मनामध्ये, आमचा एक स्वतःचा प्लॅटफॉर्म असावा आणि माझ्या खेडेगावातून येणारा चांगले चांगले कलाकार आहेत त्यांना एक स्वतःचं हक्काचं व्यासपीठ मिळावं. या व्यासपीठासाठी आमचे मार्गदर्शक संदीप सावंत, निर्माता दिनेश कुर्तरकर, अध्यक्ष संजय कांबळे, गीतकार गोपाळ करंडे, निलेश झेपले, संदेश बुवड, शैलू कांबळे, आम्ही 7 लोकांमध्ये एक जो संकल्प केला होता की आमच्या लोकांसाठी एक प्लॅटफॉर्म तयार करायचं. त्या प्लॅटफॉर्मच्या माध्यमातून आम्ही कोकण कला मंच हे नाव ठेवलं आहे, जेणेकरून कोकणातल्या कलाकारांना कुठेतरी एक प्लॅटफॉर्म मिळावा आणि आपल्या लोकांनी चांगल्या व्यासपीठावर यावं. यासाठी कोकण कला मंच मुंबई हे नाव देण्यात आलं. 22 जानेवारी 2024 पहिला कार्यक्रम विलेपार्ले हॉलमध्ये झाला. तोही कार्यक्रम कमी अवधीमध्ये कार्यक्रम केला. आम्ही जवळजवळ 27 दिवसामध्ये कार्यक्रम केला. एक 22-23 सीट राहिल्या होत्या, नाहीतर फर्स्ट डे फर्स्ट शोच आमचा हाऊसफुल झाला असता. त्यानंतरचे सगळे गेल्या वर्षी 11च्या 11 प्रयोग हाऊसफुलच झाले. यावर्षीसुद्धा आम्ही जो पहिला प्रयोग केला मुंबई सोडून, तो पहिला प्रयोग मुचरी गावामध्ये दत्त जयंतीला 14 डिसेंबरला केला 2024. अप्रतिम कार्यक्रम झाला. रसिकांची, मायबाप, तुमच्या प्रेक्षकांची म्हणजे इतकी आम्हाला पसंती मिळाली, आमच्या पाठीवर शाबासकीची थाप मिळाली की आम्ही खरोखर भरून गेलोय. आमच्या माध्यमातून जेवढं चांगली तुमची सेवा करतील तेवढी सेवा करण्याचा प्रयत्न करू, लोकांना चांगलं देण्याचा प्रयत्न करू. आणि नमन हा जो आपला पारंपरिक बाज आहे, या बाजाला धरूनच कोकण कलामंच कार्यक्रम करतोय, करत राहील. आणि इथून पुढेही आम्ही हा कार्यक्रम चालूच ठेवू. आम्ही तुम्हाला ग्वाही देतो की आमच्या कार्यक्रमाच्या माध्यमातून तुम्हाला दरवर्षी नवनवीन मिळेल. यावर्षीसुद्धा पर्व जरी दुसरं असेल तरी नवीन पर्वामध्ये सर्व नवीन तुम्हाला पाहायला मिळेल.
तर नक्कीच दादा, मी हा कार्यक्रम आमच्या गावी झाला तर अनेक जणांनी मला फोन देखील केले आहेत आणि मी सुद्धा हजर होतो त्या कार्यक्रमाला. तर उत्कृष्ट दर्जाचा कार्यक्रम आपला मुचरी गावात जो पहिलाच कार्यक्रम होता कोकण कलामंचचा, तो देखील उत्कृष्ट कार्यक्रम झालेला आहे. आणि दादा काय असतं, नमन म्हटलं की एक जास्त प्रसिद्धी पण मिळाली तर काय होतं माहिती आहे काय, कलाकाराला जे असतात त्यांना सांभाळणं देखील कठीण असतं, ते तुम्ही कसं करता?
बघा कसं आहे, म्हणजे तुमचा प्रश्न एकदम सार्थकी आहे. कारण नमन आणि हे कोणतं एका गावाचं एकाचं वाडीचं नमन आहे, हे एका मंचाचं नमन आहे. इथे 42 गावची 42 लोक आमच्याकडे आलेले आहेत, पण आमची 7 लोकांची कार्यकारिणी आहे, जी 7 लोकांची कार्यकारिणी याच्यावरती काम करत असते. कोणता विडा घ्यायचा, कोणती सुपारी घ्यायची, मग तिचं नियोजन ठरवलं जातं आणि त्यानुसार पुढील कार्यक्रम आखले जातात. हे जी 7 लोक आहेत हे आमचे सप्तर्षी आहेत. 7 लोकांच्या माध्यमातून प्रत्येक कार्यक्रमाचं नियोजन होतं आणि नियोजन इतकं परफेक्ट असतं की जे तुम्ही दरवेळेला बघताय, तुम्ही तर आमच्यासोबत असताच.
हो हो.
आजचं पण नियोजन बघा, जवळजवळ आमचे 42 कलाकार आहेत. प्रत्येक कलाकार कोण हाफडे करून आलाय, कोण फर्स्ट शिफ्ट करून आलाय, तर काही जणांना सुट्टी आहे. पण जो आम्ही टायमिंग दिला होता हॉलवरती येण्याचा, त्या टायमिंगमध्ये प्रत्येक कलाकार आले आहेत. माझ्या प्रत्येक कलाकाराचं स्वतःचं पार्टिसिपेट पण तितकंच महत्त्वाचं असतं की डेडिकेटेड असतात प्रत्येक कलाकार, की द्यायचं म्हणजे द्यायचंच, 100% देतात आणि शो त्याच्यामुळे एकदम उत्तमच होतो.
तर दादा, हा प्रश्न विचारण्याचं कारण एकच होतं की अनेक मी कार्यक्रम बघितले नमन मंडळ, जे उत्कृष्ट दर्जाची नमन मंडळ होती ती आता सध्या बंद झालेली आहेत किंवा काही कारणास्तव ती होत नाही आहे. पण मुंबईच्या रंगमंचावर कार्यक्रम करणं, कारण सर्व वर्ग हा कलाकार नोकरीला असतो, नोकरीतून टाईम काढून ही कला ते रसिक प्रेक्षकांना सादर करत असतात, तर त्याबद्दल काय सांगाल?
मी एक सांगेन बघा, स्वतःवरती सेल्फ कॉन्फिडन्स ठेवा. आपली कला सादर करताना कलेचं भान राहू द्या, ज्यांच्या समोर सादर करतोय मायबाप रसिकांचं भान असू द्या. आणि सगळ्यात पहिल्यांदा आपण जी कला दाखवतोय ती आत्मसात करा, आनंदाने कला सादर करा, तिच्यामधून तुम्हाला आनंद मिळेल, रसिकांना आनंद मिळेल आणि आपण जे लोकांना देतो ते लोकांपर्यंत पोहोचेल. जेणेकरून ज्या मंडळाचा एक उद्देश असतो की कोकण कलामंच मुंबई आमचा एक उद्देश आहे की आपल्याला एक चांगला कार्यक्रम द्यायचा आहे, चांगला सेटअप द्यायचा आहे. त्याच पद्धतीने आतापर्यंत आमचा कार्यक्रम चालू आहे, इथून पुढे चालू राहील. आणि याच्या पाठीमागं खूप मोठी लॉबी आहे, पाठीमागं बऱ्याच लोकांचे हात आहे आणि बऱ्याच लोकांचे आशीर्वाद आहेत. त्याच्या
तर आज मला एक गावावरून फोन आला होता गॉगरमधून, तर हनुमान जयंतीनिमित्त त्यांना कार्यक्रम ठेवायचा आहे. तर कसं होतं माहिती आहे, मुंबईचं नमन आहे, गावी घेऊन जायचं आहे, परत ते गावचं मंडळ जे असतं त्यांना ते परवडलं पण पाहिजे आणि मंडळाला सुद्धा नमन करायचं काम म्हणजे मुंबईवरून आता गाडी करून जाणार, तो खर्चसुद्धा जरा भारी पडतो. तर तुम्ही गावच्या ठिकाणी सुद्धा कार्यक्रम करता का किंवा ह्याच्या पुढे करणार आहात का किंवा अजून कुठे आहे काय गावी?
नक्कीच मी बघा, मी एक हात जोडून माझ्या मायबाप रसिकांना विनंती करतो. खूप लोकांचे फोन येत आहेत बघा, शिवजयंतीचे खेडमधून फोन आले आहेत, माझ्या देवरुख पट्ट्यातून कॉल आले आहेत, उद्याचे सुद्धा महाशिवरात्रीचा सुद्धा कॉल आले आहेत आम्हाला. बरेच लोकांचे फोन येतात. बऱ्याच लोकांना आम्हाला मधले जे दिवस असतात सोमवार ते शुक्रवार याच्यामध्ये आम्ही बऱ्याच लोकांना कार्यक्रम नाही म्हणून सांगतो, रागवू नका, कारण 42 कलाकार आहेत, सगळ्यांच्या सुट्ट्या ॲडजस्ट कराव्या लागतात, कलाकारांना गावापर्यंत पोहोचावं लागतं आणि कलाकार जेव्हा निघतो तेव्हा सगळेच कलाकार असले तरच तो कार्यक्रम त्या लेवलने होतो. त्याच्यामुळे काही काही लोकांना आम्हाला नाही सांगावं लागतं, नाईलाज असतो आमचा. पण मी मायबाप रसिकांना सांगेन, जेवढे शक्य शनिवारचे कार्यक्रम असतील आम्ही सगळे करू. आणि थोडंसं सुपारीच्या बाबतीत जर विचार केला तर 42 कलाकार मुंबईमधून जाणं, त्या कलाकारांना एक दिवस स्टे करणं आणि त्यांच्यासोबत राहणं आणि त्या कलाकारांना परत आणणं, थोडंसं ट्रॅव्हलिंग आणि इतर विचार करता थोडंसं सुपारी आम्ही त्या पद्धतीने सांगतो. पण तरीही सुपारी जी परवडेबल असेल, समोरच्या मंडळाला परवडेल त्या हिशोबानेच आम्ही सुपारी सांगतो. आणि आजपर्यंत 6 कार्यक्रम आहेत जे आमच्या गावामध्ये झाले.
तर धन्यवाद. आपण सर्व यशस्वी कलाकार घेऊन या उत्कृष्ट दर्जाचं नमन तुम्ही सादर करता. तुमचा पुढील वाटचालीस खूप खूप शुभेच्छा आणि धन्यवाद.
धन्यवाद साहेब. तुमच्या चॅनलला सुद्धा मी कोकणकर अनिल या चॅनलवर सगळ्यांनी या, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि दादांचे व्ह्यूज वाढू द्यात. आमचेच दादा आहेत, दरवेळेला आमच्यासोबत असतात. तुमच्यासारख्यांच्या सगळ्यांच्या शुभेच्छा आशीर्वाद पाठीमागे राहू द्यात. आजचा सुद्धा शो त्याच पद्धतीने करू, जोश जल्लोषमध्ये करू. तुम्ही फक्त वेट अँड वॉच.
ठीक आहे, धन्यवाद.